नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त संभाजी ब्रिगेड, बाबूजमाल तालीम मंडळ व सकल मराठा समाज यांच्या वतीने शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. हे प्रदर्शन 17 ते 19 फेब्रुवारी दरम्यान मराठी शाळेच्या इमारतीत होईल. प्रदर्शनाचे उद्घाटन सोमवार 17 फेब्रुवारी रोजी झाले. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस हार घालून तसेच श्रीफळ वाढवून शस्त्र प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष मिलिंद चौगुले म्हणाले की, आपली संस्कृती, इतिहास आणि सुरक्षा यांचे महत्त्व सांगण्याची संधी या प्रदर्शनमधून मिळते. शस्त्र संग्राहक संदीप लाड यांच्या संग्रहातील विविध ऐतिहासिक शस्त्र व इतर वस्तू या प्रदर्शनात पाहावयास मिळणार आहेत. शस्त्र प्रदर्शनाला सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन करून ते पुढे म्हणाले की, 19 फेब्रुवारी रोजी सकाळी पंचायती समितीसमोर अश्वारूढ पुतळ्याला तहसीलदार सुशील कुमार बेलेकर यांच्या हस्ते अभिषेक करण्यात येईल. त्यानंतर गावातील प्रमुख रस्त्यावरून पायी रॅली निघेल. या रॅलीनंतर मान्यवरांच्या हस्ते शिवमूर्तीच्या पूजनानंतर पाळणा होईल. यानंतर 20 फेब्रुवारी रोजी भव्य आणि दिव्य मिरवणूक निघेल. सर्व नागरिकांनी या कार्यक्रमात उत्साहाने सहभाग घ्यावा असे देखील आवाहन त्यांनी यावेळी केले. या प्रसंगी दीपक कुन्नरे, मिलिंद चौगुले, दीनानाथ मोरे, कृष्णात जाधव, अमोल चव्हाण, पंडित निंबाळकर, सुरेश मोरे, रावसाहेब कारंडे, दीपक वाडकर, बत्तू जाधव, विश्वजित मोरे, पप्पू गवळी, उमेश सूर्यवंशी, नूर मोहम्मद मुजावर, मिथुन जाधव, हिराताई मुसाई, छाया पाटील आदी उपस्थित होते.
शिवजयंती उत्सव 2025 निमित्त शिवकालीन शस्त्राचं प्रदर्शन 17/2/2025 ते 19/2/2025पर्यंत शिवकालीन प्रदर्शन पाहण्यासाठी ठेवलेलं आहे. तरी सर्वांनी त्याचा सर्व शिवभक्तांनी व सर्व ग्रामस्थांनी, नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा. आज उद्घाटन झालेलं आहे या शस्त्र प्रदर्शनाचं. शिवजयंतीला 19 तारखेला पंचायत समितीमधील अश्वारूढ पुतळ्याचे अभिषेक तसेच पायी रॅली व हातकणंगले बाबूजमाल तालीम मंडळ हातकणंगले येथे शिवमूर्तीचे पूजन, तसेच 20 तारखेला शिवाजी महाराजांची मूर्तीचे भव्य दिव्य असे मिरवणूक आहे. तरी सर्वांनी शिवजयंती उत्साहात सहभाग घेऊन सहकार्य करावे.